प्रभागातील सर्व प्रलंबित कामे फक्त आदरणीय हसनसो मुश्रीफ साहेब पूर्ण करू शकतात आणि ती धमक फक्त आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हातात आहे. आणि हेरागेरे येऊन कोणी काही सांगून जाईल तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. चुकीच्या पद्धतीने इथून पुढे प्रचार करतील त्यालाही तुम्ही बळी पडू नका, एवढी विनंती या निमित्तानं करतो. माझी नाळ ही तुमच्याशी जोडली गेलेली आहे आणि ती नाळ इथं कोणीही येऊन तोडू शकणार नाही.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभाग 3मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारार्थ मंत्री मुश्रीफ यांची कोपरा सभा पार पडली. सभेसाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. आजच्या या मेळाव्याचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
मला अनेक आभार मानायचे आहेत की माजी नगरसेवक शशिकलाताई पाटील वहिनी आणि त्यांचे पती दयानंद पाटील साहेब तसेच रामदासांना कुराडे यांनी प्रभाग 3 तसेच सर्व उमेदवारांना पाठिंबा दिला आणि मला उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी पाठिंबा दिला, याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. तसेच या प्रभागामध्ये साहेब एक रेखा पाटील म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते आहेत गवळी समाजाच्या, त्यांनी अपक्ष फॉर्म भरला होता. त्यांनीही आपल्या आपल्या दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज ते प्रवेश करत आहेत. त्यांचंही मी या निमित्तानं स्वागत आणि आभार मानतो. तसेच मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये साहेब मी उमेदवारी लढवली होती. त्यावेळी एक अवचित प्रकार घडला आणि मला निवडणूक लढावी लागली. मी निवडणूक हारलो, तर हारल्यानंतर मी थांबलो नाही साहेब, मी परत जोमाने काम केलं. यापुढील निवडणूक ज्यावेळी येईल त्यावेळी एक टार्गेट धरून मी काम केलं आणि परत मी निवडणुकीला सामोरं जात आहे. आदरणीय आमचे नेते हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या प्रभाग, मी मतदारसंघाचं काम बघतोय, पण मतदारसंघाचं काम बघत असताना एक प्रभाग धरून मी टार्गेट धरून साहेब मी 9 वर्षामध्ये काम केलेलं आहे. मी अभिमानानं सांगतो, माझ्या प्रभागामध्ये असा एकही उमरा नाही की ज्या उमऱ्याला मी पोचलो नाही किंवा माझं काम पोचलं नाही. एवढं मी काम आज काम करून मी तुमच्यासमोर उभा आहे. आज तुमच्यासमोर या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. माझ्याबरोबरच्या ज्या उमेदवार आहेत सुजाता मांगले या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख, जक्केवाडी गावचे प्रमुख श्री भीमराव राजाराम ज्यांच्याकडे गेली 25 वर्षे घरामध्ये ग्रामपंचायत सदस्य आहे आणि 15 ते 20 वर्ष जक्केवाडी गावचं सरपंच पद आहे. अशा राजकीय वारसा लाभलेल्या आमच्या दुसऱ्या उमेदवार सुजाता मांगले याही या निवडणुकीस माझ्याबरोबर सामोरे जात आहेत. तसेच नगराध्यक्ष उमेदवार महेश तुरबटमठ साहेब ज्यांनी यापूर्वी शिवपूजा केली, आता जनसेवा करण्यासाठी ते निवडणुकीला सामोरे जात आहेत.
साहेब, या आम्ही निवडणुकीला मोठ्या जोमाने सामोरे जात आहे. साहेब, तुम्ही परवा येऊन माझ्या प्रभागामध्ये येऊन गेला. प्रथमतः मी तुमचा आभार मानतो की माझ्या प्रभागामध्ये गवळी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. गवळी समाज हा श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णाला मानणारा वर्ग आहे आणि त्या वर्गासाठी तुम्ही तुमच्या आमदार फंडातून कालच म्हणजे परवा दिवशीच तुम्ही ते मंदिर मंजूर केलं, त्याबद्दल मी तुमचे साहेब या आभार मानतो. तसेच गोंधळी जो समाज आहे, या गोंधळी समाजासाठीही एक सांस्कृतिक सभागृह कालच साहेबांनी त्याला पण मंजुरी दिली, त्याबद्दल मी साहेब आभार मानतो. मागील काही काळामध्ये ज्यांच्याकडे हातात सत्ता होती त्यांनी साहेब इथं कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. मागील 20-25 वर्षामध्ये जी आरक्षण चुकीच्या पद्धतीने आरक्षण पडलेले आहेत ती आरक्षण प्रथमतः रद्द करून आमच्या मांगलेवाडी, कदमवाडी आणि गवळीवाडा या प्रभागासाठी गावठाण हद्द वाढवून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देणे हे साहेब आपलं प्रथम काम आहे आणि ते काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून काम होणार हे मला मी अभिमानानं किंवा गॅरंटेड सांगतो. साहेब, तुम्ही येऊन गेल्यानंतर काल चंदगडचे आमदार शिवाजी पाटील साहेब येऊन गेले, आज चंद्रकांत दादा पाटील साहेब येऊन गेले, गवळीवाड्यामध्ये जिथं आपली बैठक झाली त्याच बैठकीला येऊन गेले. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की शिवाजीराव पाटील साहेब राहतात चंदगडमध्ये आणि चंद्रकांत दादा जे मंत्री आहेत ते राहतात पुण्यामध्ये. तर आता त्यांनी येऊन इथं आश्वासन देऊन गेलेत साहेब की आम्ही ही कामं करतो. खऱ्या अर्थानं 24 तास अवेलेबल असणारे आमचे नेते आदरणीय हसनसो मुश्रीफ साहेब हे महिन्यातून दर पहिल्या शनिवारी गडहिंग्लजला येतात. विविध कामानिमित्त ते कायम गडहिंग्लजला असतात. माझ्या प्रभागातील सर्व प्रलंबित कामे फक्त आदरणीय हसनसो मुश्रीफ साहेब पूर्ण करू शकतात आणि ती धमक फक्त आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हातात आहे. आणि हेरागेरे येऊन कोणी काही सांगून जाईल तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. चुकीच्या पद्धतीने इथून पुढे प्रचार करतील त्यालाही तुम्ही बळी पडू नका, एवढी विनंती या निमित्तानं करतो. माझी नाळ ही तुमच्याशी जोडली गेलेली आहे आणि ती नाळ इथं कोणीही येऊन तोडू शकणार नाही एवढा मला साहेब आत्मविश्वास आहे. आणि या येत्या वातावरण चांगलं आहे म्हणून गाफील राहू नका. पुढील एक आठवडा माझ्यासाठी राबावं. तसेच नगराध्यक्ष आणि सुजाता मांगले आणि अमर मांगले, मी स्वतः यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं एवढी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.